राम
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम.
रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट अठ्ठावीसावी.
गोष्ट अठ्ठावीसावी.
हनुमानाला सीता भेटली.
हनुमानाला सीता भेटली.
जगात चांगली माणसे
जगात
चांगली माणसे जास्त,
जास्त, वाईट माणसे कमी असतात.
वाईट माणसे
कमी असतात.
पण राक्षसांच्या राज्यात
पण राक्षसांच्या राज्यात
दुष्ट राक्षस जास्त
दुष्ट राक्षस जास्त आणि एखादा
आणि एखादाच चांगला बिभीषण असतो.
चांगला बिभीषण असतो.
बिभीषणाने सांगितल्यावरून
बिभीषणाने सांगितल्यावरून
हनुमान सीतेला शोधायला
हनुमान सीतेला शोधायला
अशोक वनात गेला.
अशोक वनात गेला.
अशोक वन अतिशय सुंदर होते.
अशोक वन अतिशय सुंदर होते.
हजारो फळांच्या
हजारो फळांच्या
फुलांच्या झाडांनी
फुलांच्या झाडांनी
बहरलेले होते.
बहरलेले होते.
शेकडो राक्षसिणी
शेकडो राक्षसिनी
तिथे पहाऱ्यावर होत्या.
तिथे पहाऱ्यावर होत्या.
एका अशोक वृक्षाच्या
एका अशोक वृक्षाच्या झाडाखाली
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 पारावर बसलेली सीतामाता हनुमानाला दिसली.
सीता माता हनुमानाला दिसली.
हनुमान शांतपणे
हनुमान शांतपणे त्या झाडावरून
त्या झाडावरून खालील दृश्य पाहत होता.
खालील दृश्य पाहत होता.
राक्षसिणी सीतेला छळत होत्या.
राक्षसिनी सीतेला छळत होत्या.
सीता दुःखी कष्टी
सीता दुःखी
कष्टी
हताश दिसत होती.
हताश दिसत होती.
कुणीही समोर नाही
कुणीही समोर नाही हे बघून संधी साधून
हे बघून संधी साधून हनुमानाने खाली उडी मारली
हनुमानाने खाली उडी मारली
आणि सीतेसमोर उभा राहिला.
आणि सीतेसमोर उभा राहिला.
सीता घाबरली.
सीता घाबरली.
तिला वाटलं कुणीतरी मायावी राक्षस
तिला वाटलं कुणीतरी मायावी राक्षस
माकडाचे रूप घेऊन
माकडाचे रूप घेऊन
आपल्याला छळायला आला आहे.
आपल्याला छळायला आला आहे.
श्रीरामाने दिलेली
श्रीरामाने दिलेली खुण्याची अंगठी
खुणेची अंगठी सीतेसमोर टाकून
सीतेसमोर टाकून हनुमान म्हणाला,
हनुमान म्हणाला, मी श्रीरामांचा
मी श्रीरामांचा दूत आहे.
दूत आहे. त्यांनी मला पाठवले आहे.
त्यांनी मला पाठवले आहे.
माझी ओळख पटवायला ही अंगठी दिली आहे.
माझी ओळख पटवायला ही अंगठी दिली आहे.
अंगठी पाहून सीतेला हायसे वाटले.
अंगठी पाहून सीतेला हायसे वाटले.
श्रीराम व लक्ष्मण
श्रीराम व लक्ष्मण
आपल्याला सोडवायला
आपल्याला सोडवायला येत आहेत
येत आहेत हे ऐकून तिला आधार वाटला.
हे ऐकून तिला आधार वाटला.
पण साध्या माकडांचे
पण साध्या माकडांचे सैन्य
सैन्य या बलाढ्य राक्षसांना
या बलाढ्य राक्षसांना कसे हरवणार?
कसे हरवणार? सीतेला चिंता वाटू लागली.
सीतेला चिंता वाटू लागली.
हनुमानानी हळूहळू मोठे होत
हनुमानानी हळूहळू
मोठे होत
आपल्या प्रचंड स्वरूपाचे
आपल्या प्रचंड स्वरूपाचे
दर्शन सीता मातेला घडवले
दर्शन सीता मातेला घडवले आणि तिचा
आणि तिचा हनुमानावर विश्वास बसला.
हनुमानावर विश्वास बसला.
प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की
जय. जय. जय.